अनुभवी होते, सिनियर होते. वयाच्या 27व्या वर्षी ते खासदारही झाले, मंत्री झाले, आमदारही झाले, उपमुख्यमंत्रीपद अनेक वेळा भूषवलं आणि एक मोठा भाऊ गेल्याचंही दुःख मनामध्ये आहे. एक महाराष्ट्रातला लोकनेता, स्पष्ट वक्ता नेता, खऱ्या अर्थाने त्यांना सगळे लोक आदराने दादा म्हणायचे. या महाराष्ट्रातला सगळ्यांचा दादा हरपलाय अशा प्रकारची भावना या ठिकाणी मी व्यक्त करतो. त्यांच्या कुटुंबियांची देखील आम्ही भेट घेतली. त्या ठिकाणी त्यांची मुलं आणि पवार वहिनी, त्याचबरोबर पवार साहेब होते, सुप्रियाताई, सर्व कुटुंबियांची देखील भेट घेतली. अतिशय दुःखामध्ये, शोकसागरामध्ये दुःखाच्या हे सर्व पवार कुटुंबीय त्या ठिकाणी पाहायला मिळाले आणि त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सगळेजण सहभागी होण्यासाठीच गेलो होतो.
सर, खरं तर एक खूप दुःखाची गोष्ट म्हणावी लागेल, मात्र याचं
हे दुःख त्यांना पेलण्याची शक्ती ईश्वराने प्रदान करावी, कुटुंबियांना ही प्रार्थना देखील मी करतो.
सर, या गोष्टीचं राजकारण कुठेतरी केलं जात आहे. ममता बॅनर्जींनी आरोप केलेला आहे की या सगळ्या गोष्टी चौकशी व्हावी, या असं एक आरोप जो आहे तो ममता बॅनर्जींनी केलेला आहे. कसं बघता तुम्ही?
खरं म्हणजे हे आरोप करण्याची आता ही वेळ नाहीये, राजकारण करण्याची वेळ नाहीये. यामध्ये या राज्यातले उपमुख्यमंत्री अपघातात त्यांचा मृत्यू झालेला आहे, दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि अशा वेळेस संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरात दुःखामध्ये बुडून गेलेला आहे आणि अशा वेळेस राजकारण करणं हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगू इच्छितो की मगाशी शरद पवार साहेबांनी देखील या बाबतीमध्ये स्वतः स्टेटमेंट केलेलं आहे की हा अपघात आहे, कुठल्याही परिस्थितीत या बाबतीमध्ये कुणी राजकारण करू नये आणि या घटनेचं राजकारण देखील कुणी करू नये, आपली संस्कृती महाराष्ट्राची नाही. त्यामुळे पवार साहेबांनी देखील त्याचं स्टेटमेंट त्यांचं दिलंय. मी देखील या ठिकाणी सांगतो की या घटनेचं राजकारण, दुर्दैवी राजकारण कोणी करू नये आणि जे अजितदादांचे कुटुंबीय आहेत त्यांच्या दुःखावर फुंकर घालण्याचं काम केलं पाहिजे, परंतु अशा प्रसंगात राजकारण, दुर्दैवी राजकारण करणं हे खूप मोठं दुर्दैव आहे.
घटना घडलेली आहे.
अतिशय अनाकलनीय अशा परिस्थितीमध्ये विमान अपघातामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झाल्याची वार्ता सर्वांना मिळाली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शोककळा पसरली. खरं म्हणजे श्री अजितदादा पवार महाराष्ट्रातले एक लोकनेते होते आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याची माहिती असलेला, महाराष्ट्राच्या प्रश्नांची जाण असलेला अशा प्रकारचा हा नेता होता की ज्यांच्याबद्दल जनसामान्यांमध्ये प्रचंड मोठी आस्था होती. अजितदादा एक अतिशय संघर्षशील अशा प्रकारचं नेतृत्व होतं आणि सर्व परिस्थितीमध्ये न डगमगता पुढे जाणारं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होतं. महाराष्ट्राकरता आजचा दिवस हा अतिशय कठीण दिवस आहे, कारण अशा प्रकारचं नेतृत्व तयार व्हायला अनेक वर्ष लागतात आणि ज्यावेळी महाराष्ट्राच्या विकासामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण योगदान ते देत होते, अशा काळामध्ये त्यांचं निघून जाणं हे अविश्वसनीय आहे, मनाला चटका लावणारं आहे. माझ्याकरता तर वैयक्तिक एक दमदार आणि दिलदार अशा प्रकारचा मित्र या ठिकाणी सोडून गेलेला आहे. त्यांच्या कुटुंबावर देखील हा प्रचंड मोठा आघात आहे.
मृत्यू हा महाराष्ट्राला एक प्रचंड मोठा धक्का आहे. हे कर्तृत्व निर्णय घेण्याची शक्ती देशात आहे. अशा व्यक्तीला महाराष्ट्र आज मुकला. हे काही नुकसान झालं ते भरून निघणार नाही, पण सगळ्या गोष्टी आपल्या हातात नसतात. मी आज इंडिया इंडिया परंतु काही महत्व हा आम्हाला याच्यामध्ये काहीतरी राजकारण आहे अशा प्रकारची भूमिका कलकत्त्याहून मांडली गेली. याच्यात राजकारण नाही, हा निव्वळ अपघात आहे. त्याचा यातना महाराष्ट्राला आम्हा सर्वांना सोसत बसतं. कृपा करून याच्यात राजकारण आणू नये एवढंच सांगायचं.
Like, subscribe, click on the bell.